नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चालू घडामोडी आणि जनरल नॉलेज या विषयावरील काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी सरळ सेवा भरती परीक्षा, पोलीस भरती, एम पी एस सी परीक्षा आणि इतर सर्वच एक्झाममध्ये उपयोगी पडतात. चला तर मग, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक एक. भारतात राष्ट्रपतीला राजीनामा द्यायचा असल्यास तो कोणाला सादर करतो? ऑप्शन आहे ए पंतप्रधान, बी उपराष्ट्रपती, सी लोकसभा अध्यक्ष, डी सरन्यायाधीश. तर उत्तर आहे ऑप्शन बी उपराष्ट्रपती. भारतात राष्ट्रपतीला राजीनामा द्यायचा असल्यास तो उपराष्ट्रपतीला सादर करतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन. भारताचे प्रथम राष्ट्रपती कोण होते? खाली ऑप्शन दिलेले आहेत A doctor Rajendra Prasad, B doctor Babasaheb Ambedkar, C Jawaharlal Nehru, D Mahatma Gandhi. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए राजेंद्र प्रसाद. भारताचे प्रथम राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन. भारतीय संविधानात किती मूलभूत कर्तव्ये आहेत? ऑप्शन आहे ए नऊ, बी दहा, सी अकरा, डी बारा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अकरा. भारतीय संविधानात अकरा मूलभूत कर्तव्ये आहेत. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक चार. अनुच्छेद एकवीस ए कोणत्या अधिकारासंदर्भात आहे? ऑप्शन आहे ए संपत्तीचा हक्क, बी शिक्षणाचा हक्क, सी अभिव्यक्ती स्वातंत्र्य, डी धर्मस्वातंत्र्य. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी शिक्षणाचा हक्क. अनुच्छेद एकवीस ए हा शिक्षणाचा हक्क या अधिकारासंदर्भात आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक पाच. भारत म्हणजे राज्यांचा संघ असे कोणत्या अनुच्छेदात नमूद आहे? ऑप्शन आहे ए अनुच्छेद एक, बी अनुच्छेद तीन, सी अनुच्छेद पाच, डी अनुच्छेद सात. तर उत्तर होईल ऑप्शन ए अनुच्छेद एक. भारत म्हणजे राज्यांचा संघ असे अनुच्छेद एक यामध्ये म्हटले आहे. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा.
संघीय सरकार ही संकल्पना भारताने कोणत्या देशाकडून घेतली आहे? ऑप्शन आहे A Canada, B America, C Australia, D Germany. तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, कॅनडा. संघीय सरकार ही संकल्पना भारताने कॅनडा या देशाकडून घेतली आहे. आता त्यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. भारतीय राज्यघटनेची भाषा कोणती आहे? ऑप्शन आहे ए इंग्रजी आणि हिंदी, बी संस्कृत आणि इंग्रजी, सी मराठी आणि हिंदी, डी फक्त इंग्रजी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, फक्त इंग्रजी. भारतीय राज्यघटनेची भाषा इंग्रजी ही आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक आठ. भारतीय राज्यघटनेतील मूलभूत हक्क कोणत्या भागात समाविष्ट आहेत? खाली ऑप्शन दिलेले आहेत ए भाग दोन, बी भाग तीन, सी भाग चार, डी भाग पाच. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, भाग तीन. भारतीय राज्यघटनेतील मूलभूत हक्क भाग तीन या भागात समाविष्ट आहेत. आता पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक नऊ. भारतीय राज्यघटनेत संसदीय प्रणाली कोणत्या देशाकडून घेतली आहे? ऑप्शन आहे A America, B Britain, C France, D Canada. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ब्रिटन. भारतीय राज्यघटनेत संसदीय प्रणाली ब्रिटन या देशाकडून घेतली आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? ऑप्शन आहे A doctor Babasaheb Ambedkar, B Lal Bahadur Shastri, C Jawaharlal Nehru, D Sardar Vallabhbhai Patel. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, जवाहरलाल नेहरू. भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू हे होते. आता यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. भारतीय राज्यघटनेनुसार किती प्रकारचे आणीबाणी जाहीर करता येतात? ऑप्शन आहे ए दोन, बी तीन, सी चार, डी पाच. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी तीन. भारतीय राज्यघटनेनुसार तीन प्रकारचे आणीबाणी जाहीर करता येतात. आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा.
भारताच्या राष्ट्रपतींची निवडणूक कोणत्या पद्धतीने होते? ऑप्शन आहे ए थेट मतदान, बी अप्रत्यक्ष मतदान, सी संसद मतदान, डी सरळ निवडणूक. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अप्रत्यक्ष मतदान. भारताच्या राष्ट्रपतींची निवडणूक अप्रत्यक्ष मतदान या पद्धतीने केली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. भारतीय राज्यघटनेत लोकसभा सदस्यांची कमाल संख्या किती आहे? ऑप्शन आहे ए पाचशे, बी पाचशे पंचेचाळीस, सी पाचशे बावन्न, डी पाचशे साठ. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पाचशे बावन्न. भारतीय राज्यघटनेत लोकसभा सदस्यांची कमाल संख्या पाचशे बावन्न इतकी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. राज्यसभेचे सदस्य किती वर्षासाठी निवडले जातात? ऑप्शन आहे ए तीन वर्षे, बी चार वर्षे, सी पाच वर्षे, डी सहा वर्षे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सहा वर्षे. राज्यसभेचे सदस्य सहा वर्षासाठी निवडले जातात. आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. भारतीय राज्यघटनेनुसार कोणत्या पदावरील व्यक्तीला संसद सदस्यत्व नसूनही सहा महिने मंत्री राहता येते? ऑप्शन आहे ए पंतप्रधान, बी राष्ट्रपती, सी राज्यपाल, डी न्यायाधीश. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पंतप्रधान. भारतीय राज्यघटनेनुसार पंतप्रधान पदावरील व्यक्तीला संसद सदस्यत्व नसूनही सहा महिने मंत्री राहता येते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा. समान न्याय आणि संधी हा विचार राज्यघटनेत कोठे अंतर्भूत आहे? ऑप्शन आहे ए प्रस्तावना, बी मूलभूत हक्क, सी राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे, डी विशेषाधिकार. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए प्रस्तावना. समान न्याय आणि संधी हा विचार राज्यघटनेत प्रस्तावना अंतर्भूत आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा.
कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच मुख्यमंत्री लघु उद्योग प्रोत्साहन योजना सुरू केली आहे? ऑप्शन आहे ए महाराष्ट्र, बी उत्तर प्रदेश, सी गुजरात, डी मध्य प्रदेश. तर आपले या प्रश्नाचे उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्य सरकारने अलीकडेच मुख्यमंत्री लघु उद्योग प्रोत्साहन योजना सुरू केली आहे. आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. जागतिक वन्यजीव दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए एक मार्च, बी दोन मार्च, सी तीन मार्च, डी चार मार्च. तर या प्रश्नाचे उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी तीन मार्च. जागतिक वन्यजीव दिन तीन मार्च या तारखेला साजरा केला जातो. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. अलीकडेच कोणत्या देशाने ग्रीन एनर्जी कॉरिडॉर प्रकल्पासाठी भारतासोबत करार केला आहे? ऑप्शन आहे A Germany, B France, C Japan, D Australia. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए जर्मनी. अलीकडेच जर्मनी या देशाने ग्रीन एनर्जी कॉरिडॉर प्रकल्पासाठी भारतासोबत करार केला आहे. आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. इंटरनॅशनल सोलर अलायन्सच्या नवीन महासचिवपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? ऑप्शन आहे ए उमेंद्र त्रिपाठी, बी अजय माथुर, सी राजीव कुमार, डी विनय कुमार. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अजय माथुर. इंटरनॅशनल सोलर अलायन्सच्या नवीन स महासचिवपदी अजय माथुर यांची नियुक्ती झाली आहे. चला तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.